मित्रांनो नमस्कार. आजवर जे खत आपण सगळ्यात जास्त वापरले परंतु त्या खताविषयी आपल्याला फारच कमी माहिती आहे, तर अशा या खताविषयी आपण या व्हिडिओत माहिती जाणणार आहोत. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला मित्र उमेश कापसे, ऊर्जा इंडस्ट्रीज या यूट्यूब चॅनेलवरून, ज्यांचे सहासष्ट हजार दोनशेहून अधिक सबस्क्रायबर्स आहेत. आपली अपेक्षा आहे की लवकरात लवकर आपले सबस्क्रायबर्स एक लाखाच्या पुढे जावेत. यासाठी आपणाला मनापासून धन्यवाद की आमचे अनेक व्हिडिओज म्हणजे तीनशे पन्नासहून अधिक व्हिडिओज यूट्यूबवरती आहेत. त्यापैकी आपण अनेक व्हिडिओंना तीन साडेतीन लाखहूनही अधिक व्ह्यूज दिलेले आहेत. खरं तर शेती क्षेत्रातल्या अशा व्हिडिओंच्याकडून इतकी मोठी अपेक्षा नसतानासुद्धा इतकं भरभरून प्रेम आपण देत आहे. चला तर मग आपण व्हिडिओची सुरुवात करूया. शेतकरी बंधूंनो, युरिया फॉस्फेट potash नंतर सगळ्यात आवडतं आपलं खत, आवडतं आपलं म्हणण्यापेक्षा कृषी दुकानदारांच्या सगळ्यात आवडतं खत, मी का असं म्हणतोय ते त्यांना समजलेलंच असेल, असं खत म्हणजे कॅल्शियम. शेतकरी बंधूंनो, खरं तर या खताचा खूपच मोठा रोल आपल्या जीवनामध्ये आहे. कारण जसं आपल्या शरीराची हाडं बळकट असतात, म्हणजे डब्ल्यू डब्ल्यू एफ किंवा डब्ल्यू डब्ल्यू ईमध्ये आपण बघतो की ते पैलवान, किंवा साधा आपल्या देशातली कुस्तीचं उदाहरण घ्या की आपले पैलवान एकमेकाला पाडत असतात, परंतु त्यांना फार काही हानी होत नाही आहे, म्हणजे त्यांच्या शरीराचं नुकसान कमीत कमी होतं आणि त्यांचे शरीरयष्टी उलटं पिळदार होते. म्हणजे दररोज आपण व्यायाम का करतो तर आपलं शरीर पिळदार व्हावं, हाडं मजबूत व्हावी ह्यासाठी. तर ही हाडं मजबूत करायचं, बळकट करायचं काम ज्या खताकडून केलं जातं ते म्हणजे कॅल्शियम. ह्या कॅल्शियम खताविषयी व्हिडिओ अतिशय कमी प्रमाणात, माझ्या मते तर फक्त आठ ते नऊच असतील यूट्यूबवरती. हे शेती क्षेत्रातलं सगळ्यात महत्त्वाचं खत आहे आणि हे खत कुठल्या कुठल्या माध्यमातनं आपल्या जमिनीला आणि पिकाला अवेलेबल होतं, म्हणजे उपलब्ध होतं, हे आपण बघूया. नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपलं ऊर्जा इंडस्ट्रीजमध्ये स्वागत आहे. कॅल्शियम हे खत सिंगल सुपर फॉस्फेट, या सिंगल सुपर फॉस्फेटमधून आपणाला सोळा ते अठरा टक्के या प्रमाणामध्ये कॅल्शियम नावाचं खत उपलब्ध होतं. शेतकरी बंधूंनो, सिंगल सुपर फॉस्फेट हा कॅल्शियम उपलब्ध होण्याचा मुख्य मार्ग आहे. आपण ज्यावेळेला दवाखान्यामध्ये जातो त्यावेळेला बऱ्याच वेळेला आपली ज्यावेळेला हाडं मोडतात, म्हणजे असा एकही शेतकरी नसेल की ज्याचं कधी हाड मोडलं नसेल किंवा आपण कधीच आपल्या आयुष्यात हाड मोडलं नाही, कारण गाडी चालवत असो, काही करत असो, सायकलवरनं असो, शाळेत असो, आपण कधी ना कधीतरी पडलेलो आहे आणि दवाखान्यात गेल्यानंतर आपल्याला कॅल्शियमच्या गोळ्या दिल्या जातात. तर हे कॅल्शियम आपल्या शरीर, जमीन आणि पीक या सगळ्या दृष्टीनं महत्त्वाचं आहे. त्यानंतर जे खत येतं ते कॅल्शियम नायट्रेट. शेतकरी मित्रांनो, साबुदाण्यासारखा आपण कॅल्शियम नायट्रेट जो ड्रीपद्वारे सोडतो की ज्याच्याद्वारे काळोखी आणि फुटवा सगळ्यात जास्त प्रमाणामध्ये निघतो. खरं तर ऊर्जा इंडस्ट्रीजमध्ये आम्ही जो कॅल्शियम नायट्रेट वापरतो तो सगळ्यात स्टँडर्ड म्हणजे लॅब ग्रेडचा असतो की जो तुम्हाला काळोखी अजिबात अडीच तीन महिने हटवत नाही आहे. परंतु लोकल दुकानामध्ये जो साबुदाण्यासारख्या कॅल्शियम नायट्रेट मिळतो तो तुम्ही ड्रीपद्वारे सोडू शकता किंवा कॅल्शिमॅक्ससारखी खतं, रिचमॅक्स असेल, कॅल्शिमॅक्स असेल, ज्याच्या पुढं कॅल्शियम आलेलं आहे, अशी प्रत्येक खतं ह्या कॅल्शियमद्वारे उपलब्ध होतात. तर त्या कॅल्शियम नायट्रेटमध्ये पंधरा ते एकोणीस टक्के आपल्याला कॅल्शियम म्हणजे ऊसाची साल टणक करणं, ऊसाचं वजन भरवायचा जवळजवळ नव्वद टक्के रोल या कॅल्शियम घटकाचाच असतो, म्हणजे जसं अंड्याचं कवच. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर सगळ्यात कमी खर्चातला कॅल्शियम उपलब्ध होणारा आणि सगळ्या खतं तयार करणाऱ्या कंपन्या, जास्तीत जास्त सेकंडरी खत तयार करणाऱ्या कंपन्या ज्या खताचा वापर करून हे खत बनवतात असं खत म्हणजेच जिप्सम. या जिप्सम अतिशय स्वस्त असतं. जिप्समची पन्नास, शंभर, दीडशे, जास्तीत जास्त दोनशे रुपयाला पन्नास किलोची बॅग येते. हे खत आपण पन्नास शंभर रुपयाला मिळत असल्यामुळं साधारणपणे दहा ते बारा पोती जरी आपण आपल्या शेताला घातली आणि याच्यासोबत जर काही प्रमाणामध्ये पाच सात पोत्याच्या दरम्यान कोंबडी शीट जर घातली तर सोन्याहून पिवळं तुमचा ऊस एकरी शंभर टनासाठी नक्कीच मदत करणार. असं हे जिप्सम खत की जे तुम्हाला कृषी दुकानदारांच्याकडून जे खत येतं त्याच्यामध्ये जास्तीत जास्त प्रमाणामध्ये असतंच. याच्यामध्ये अठरा ते बावीस टक्के कॅल्शियम उपलब्ध होतं. यानंतर कॅल्शियम जो उपलब्ध होतो तो डोलोमाइट. हा डोलोमाइट म्हणजे या जिप्समचा थोडासा पुढचा प्रकार असतो. हा डोलोमाइट नेमका काय काम करतो तर डोलोमाइट हा पिवळ्या रंगाचा सरासरी पावडर फॉर्म असतो. तुम्ही ज्या वेळेला ज्या कंपन्यांचे खतं, पिवळ्या रंगाची खतं थोडक्यात ज्या वेळेला तुम्ही आणता सेकंडरी खतं, त्याच्यामध्ये नक्कीच म्हणजे कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर, गंधक हा जो घटक असतो त्याच्यामध्ये डोलोमाईट हा बावीस टक्के या प्रमाणामध्ये येतोच येतो. आणि या गंधक टाईपमधला असणारा डोलोमाईट ह्याचासुद्धा आपल्या शेतीमध्ये भरपूर चांगला रोल आहे. आता त्याच्यानंतरचाही सगळ्यात कमी खर्चातला उपाय जर आपण पाहिला की ज्या उपायामध्ये आपण कांड्या जर बुडवून लावल्या तर नव्वद नव्याण्णव टक्के आपली उगवण होते. शिवाजी महाराजांच्या काळाच्या आधीपासून जे शास्त्र अवगत होतं, म्हणजे एवढे मोठमोठे किल्ले बांधले त्याच्यासाठी चुनाच वापरलेला होता. आता तर नवीन टेक्नॉलॉजी आणलेली आहे की ज्या टेक्नॉलॉजीद्वारे चुन्याद्वारे जे काही रोडसुद्धा बनवले गेलेले आहेत, किंवा आपण जो काही काही शेतकरी, काही म्हणण्यापेक्षा साठ सत्तर टक्के शेतकरी तंबाखू खातात, त्याच्यासोबतमध्ये जो चुना असतो हा चुन्याचा आपल्या शरीरासोबतमध्ये जमिनीलासुद्धा भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये उपयोग हा होत असतो. तर हा चुना म्हणजे calcium carbonate C A C O three ह्याच्यामध्ये सगळ्यात जास्त म्हणजे चाळीस टक्के कॅल्शियम असतो. हा चाळीस टक्के कॅल्शियम आपल्याला आपल्या पिकामध्ये इतकी सुदृढता आणतो, कारण तुम्ही जर याचा द्रावणाचा वापर कांड्या बुडवायला केल्यात, आळवणीला केलात, फवारणीला केलात तर याच्यासारखं चांगलं काहीच नाही आहे. म्हणजे रोगप्रतिकारशक्ती एवढ्या जास्त प्रमाणामध्ये वाढवतं की तुम्ही कशालाही म्हणजे कुठल्याही कीड रोगाला, शक्यतो माव्यालासुद्धा तुमचं पान खाता यायला नको एवढं पान रफ अँड टफ जाड बनवायचं काम हा चुना करत असतो. आणि ह्या सगळ्या खतांविषयी माहिती आम्ही ऊर्जा इंडस्ट्रीजद्वारे आम्ही गेल्या एकवीस वर्षापासून शेतकऱ्यांना यूट्यूबच्या माध्यमातून प्रत्यक्ष भेटून, शेतावरती जाऊन, फेसबुकद्वारे, यूट्यूबद्वारे, इंस्टाग्रामद्वारे नेहमीच पुरवत असतो. आपण यूट्यूबवरती ऊर्जा इंडस्ट्रीज असं नाव सर्च करा, तुम्हाला तुम्ही पी एच डी करत असाल, तुम्ही विद्यार्थी असाल, एम पी एस सी करत असाल, तुम्ही शेती करत असाल, तुम्हाला प्रत्येकाला उपयोगी पडतील अशा व्हिडिओ सिरीज आम्ही दिलेल्या आहेत. आणि आपलं मनापासून पुन्हा एकदा स्वागत. नमस्ते.